अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या जात आहेत, पाण्याच्या फवारण्या केल्या जात आहेत, पोलीस गोळीबारासाठी सज्ज आहेत, रस्त्यावर खिळे ठोकलेले आहेत, त्यांचे ट्रॅक्टर्स आणि त्यांची वाहनं जाऊ नयेत म्हणून खिळे ठोकलेले आहेत. त्यानंतर काही ठिकाणी पक्क्या भिंती उभ्या केलेल्या आहेत. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ब्रिटिश ब्रिटिशांनी सुद्धा अशा प्रकारची दमनशाही केली नव्हती. ती दमनशाही मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात करत आहे. स्वातंत्र्य काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी आंदोलनं केली आहेत. लाला लजपतराय त्याचे नेते होते, सगळ्यांना माहिती आहे, आणि पंजाबचेच होते. ब्रिटिशांनी केलेल्या लाठीमारात लाला लजपतराय यांचं निधन झालं आणि मग शेतकऱ्यांचं आंदोलन पेटत राहिलं. आता सुद्धा मोदी सरकार हे शेतकऱ्यांवर गोळीबार करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. देशाच्या राजधानीत शेतकरी येऊ शकत नाही आपले प्रश्न घेऊन. देशाची राजधानी मोदींच्या मित्राच्या नावावर केलाच उद्योगपतींच्या. हिंदुस्थानच्या राजधानीमध्ये जर शेतकरी येणार असेल आपले प्रश्न मांडण्यासाठी आणि जर त्याला रोखलं जात असेल तर ही एक प्रकारची हुकुमशाही, एकाधिकारशाही, झुंडशाही आणि गुंडगिरी सरकारची सुरू आहे. तुम्ही स्वामीनाथन यांना भारतरत्न देता. भारतरत्न स्वामीनाथन यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालासंदर्भात किंवा कृषी <clears throat> संदर्भात काही सूचना केल्या होत्या, काही मार्गदर्शन होतं, त्यात हमीभाव शेतकऱ्यांना मिळावा अशी त्यांची मागणी. हेच मोदी सरकार दोन हजार चौदा पासून सांगताय शेतकऱ्यांचं इन्कम दुप्पट डबल केलं जाईल, डबल इन्कम, सिंगल सुद्धा मिळत नाहीये. पीक विमा योजनेचं बोजवारा उडालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. बरं का, शेतकरी ज्या स्थितीशी झुंजतोय, मग गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, कोणी बांधावर जायला तयार नाही, सगळे राजकारणामध्ये अडकलेले आहेत. आणि तुम्ही शेतकरी आंदोलन करतोय त्यांना रोखताय. काल माननीय uddhavthackeray हे उत्तर महाराष्ट्रात होते, संभाजीनगरला होते आणि त्यांनी हा प्रश्न प्रत्येक सभेत मांडलेला आहे. मला असं वाटतं लवकरच एक पत्रकार परिषद घेऊन उद्धव साहेब शेतकऱ्यांच्या आंदोलनासंदर्भात एक आपली भूमिका स्पष्ट करतील. पण ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांवर तोफा रोखलेल्या आहेत, अश्रुधूर सोड सोडला जातोय, त्याचा निषेध आम्ही करतो, धिक्कार करतो.
बघा बघा फुगून काय सांगतात, भारतीय जनता पक्ष फुगलेला बेडूक आहे. हा बेडूक किती फुगला तरी बैल होणार नाही. हे प्रत्येक वेळेला आकडेच फुगवून सांगतात. शेतकऱ्यांच्या पदरात काहीही पडत नाही. शेतकरी मूर्ख आहे का? हा कष्टकरी मूर्ख आहे का, जो हजारोच्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं हा लॉंग मार्च करत चालत हा जीवाची पर्वा न करता दिल्लीच्या दिशेनं निघालाय? तुम्ही काय त्यांना वेडा समजताय, मूर्ख समजताय? हम्म
तर राज्यसभेसाठी अनेकांची वर्णी लागत आहे.
लागलेली आहे, लागत आहे नाही, लागलेली आहे. हम्म बोला,
त्यासाठी आता एक सगळे आता आता त्यांनी पाऊल उचललं असं सरकार.
काय बघणार त्याच्यामध्ये? प्रफुल्ल पटेल यांची साडेचार वर्ष शिल्लक असताना ते परत निवडणुकीला उभे राहिले. या देशामध्ये असं कधी घडलं नव्हतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की प्रफुल्ल पटेल यांच्यावर अपात्रतेची तलवार जी चा-, टांगती तलवार जी आहे त्यांना अपात्र करण्यासंदर्भात शरद पवारांचा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जी कारवाई करते त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल हे अपात्र ठरले असते आणि ते आणि ते अपात्र ठरतील, आपण अपात्र ठरू म्हणून त्यांनी अजित पवारांच्या गटातून पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी केली. चंद्रकांत हंडोरे यांच्या उमेदवारीचे मी स्वागत करतो. मागच्या विधान परिषद निवडणुकीत अशोक चव्हाण आणि त्यांच्या गटानं हंडोरे यांचा पराभव घडवून आणला, क्रॉस वोटिंग केलं, हे आता स्पष्ट झालं. त्याच्यामुळे काँग्रेस पक्षातला एक महत्त्वाचा दलित चेहरा निवडून त्यांना राज्यसभेवर पाठवणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं आणि चंद्रकांत हंडोरे यांना आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
दिल्ली शेतकरी आंदोलनात माओवाद्यांचा सहभाग आहे असं महाराष्ट्र.
त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार जाहीर झालेले आहेत त्याच्यामध्ये तीनपैकी एक तर बाहेरचेच आहेत नेहमीप्रमाणे. म्हणजे निष्ठावंतांना सतरंजा उचलायला लावायच्या आणि बाहेरच्यांना विधान परिषदा, राज्यसभा द्यायचा, ही भारतीय जनता पक्षाची परंपरा कायम आहे आणि ही परंपरा कायम राखल्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करतो. आता.